लोणावळा प्रसिद्ध आहे. बुशी डॅम, टायगर पॉइंट खूप असे प्रसिद्ध ठिकाणी पावसाळ्यात खूप अशी गर्दी असते आणि कोरीगडसुद्धा पावसाळ्यात खूप गर्दी असते. पण पाऊस थोडा निवांत झाला आणि गणपतीला गावी जाऊन आलो आणि पुन्हा पावलं वळली ते सुंदर अशा सह्याद्रीमध्ये, कारण सह्याद्री रानफुलाने सजतोय. एस टीचा प्रवास करताना मनमोहन टाकणारी कारवी पाहताना डोळे तृप्त झाले होते. दरवेळेप्रमाणे अचानक आणि भयानक एक किल्ला म्हणजे कोरीगडला चाललोय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून इंद्रायणी एक्सप्रेस सुटत आहे आता. इथून बसू. पंधरा दिवसापूर्वीच कोकणाचा अनुभव अनुभवला आता होता आपण आणि आता पुन्हा सह्याद्रीकडे भटकतोय कोरीगड. जसा मंगळवार आणि बुधवार येतो तसा गुरुवारी कुठे जायचं हे मनात चालूच असतं. तेवढ्यात विनयचा फोन येतो की ह्या गुरुवारी कोरीगडला जायचं आहे. कोरीगडसाठी तुम्हाला जर यायचं असेल तर पुण्याला जाणारी कोणती ट्रेन पकडा आणि लोणावळ्याला उतरा. आम्ही इंद्रायणी एक्सप्रेस पकडली होती आणि सकाळी आठ वाजता लोणावळ्याला पोचलो होतो. लोणावळा स्टेशनवरून उजव्या हाताला आपण एस टी डेपोला चाललो. चालत दहा मिनिटावरतीच लोणावळा स्थानकावरून आपला एस टी डेपो भेटतो आणि इथून आपल्याला जायचं आहे तर कोरीगडसाठी. गाडी नऊची आहे आणि सव्वा आठ झालेत, पाऊण तास थांबायचं आहे आता. सर्वसामान्यांची लाडकी आणि आम्हाला परवडणारी लालपरी कोरीगडसाठी पकडतोय. नऊ ते आपल्याला पेठ शहापूर येथे सोडतोय आणि पेठ शहापूरच्या येथे उतरून आपल्याला हा कोरीगडचा ट्रॅक सुरुवात करायची आहे. नऊची एस टी एस टी आहे ती परत तुम्हाला दोन ते तीन या दरम्यान येते. तर
अजून एक आहे घरी. काय बोलताय? तीन दिन आहेत, तीन आहेत.
चल विनय गेला बघ.
एक जोड घरी आहे. अच्छा, मला
थेट स्वागत तुम्हा सर्वांचं सह्याद्रीमधून आणि सह्याद्री आणि कोरीगड इथून. मस्त सह्याद्री सजलाय अक्षरशः मस्तपैकी सुंदर सुंदर फुलांनी आणि तेच बघण्यासाठी आम्ही आलोय कोरीगडला.
मी पण.
आपल्याबरोबर सौरभ आहे मानकर आणि विनय. विनयशिवाय ट्रॅक पूर्ण होऊ शकतो काय? तोच मार्गस्थ आणि तोच गुरु. मस्तपैकी जंगल ट्रॅक. बाण दाखवलेत, कोरीगडला जाणार आहे. आपला ह्यासाठी जायचं आहे.
ओढा छोटासा आहे पण दोन हजार चोवीसला पावसाळा हा खऱ्या अर्थाने मी माझ्या मनासारखा नाही फिरलो आहे. फक्त मानगड, देवकुंड आणि दोनच झाले असतील माझ्या अंदाने, अजून काहीच नाही फिरलो. पावसाळा कधी गेला खरंच समजलं नाही आहे. तर September ending, October, November, December, जानेवारी आणि फेब्रुवारी हे पाच महिने हिवाळ्यातले खूप फिरायचे. प्लॅन नाही करत आहे पण शक्यतो फिरेन. सह्याद्री फिरताना इथे कोणीतरी मस्तपैकी असा झोका बांधलाय, खूप छान वाटतंय. बालपण आपल्या मला बालपण कधी गेलं नाही पाहिजे. लहान किती मोठं झालं तरी लहान असलंच पाहिजे, म्हणून मला बारके अजूनही नाव आहे. <laughs> येतो बसतोय की पोचतो तिथे फक्त एक रेट समोर जातो, तर समोर न जाता तुम्ही उजव्या हाताला आहे चोरवाटने आणि आपण पोचतो आहोत सूचना फलकाच्या इथे, कोरीगडच्या इथे. सहज पंधरा मिनिटात पोचतोय. खूप सोपा आणि तुम्ही पावसाळ्यात इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना नक्कीच या पायऱ्या पाहिल्या असतील. पायऱ्या आणि तो गड म्हणजे कोरीगड. पावसाळ्यात भटकंती करण्या सर्वांचे आवडते ठिकाण कोरीगडाच्या या पायऱ्या, वरून वाहणारे पाणी आणि तिथून आनंद घेताना आणि सुखद अनुभव घेणाऱ्या असे क्षण टिपणारे व्हिडिओ. आणि त्याच पायऱ्यांच्या इथे आपण पोचलो आहोत. इसवी सन सोळाशे सत्तेचाळमध्ये छत्रपती शिवरायांनी कोरीगड स्वराज्यात आणण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना मावळात पाठवले. दादोजींनी धमाले देशमुखांशी लढून अथवा मुत्ते मुसद्देगिरीने किल्ला स्वराज्यात दाखल केला. आणि आत्ता आपण पोहोचलो आहोत गणेश दरवाजाच्या येथे अवघ्या तीस मिनिटांमध्ये. इसवी सन सोळाशे पासष्ट मधील मोगल सरदार मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत झालेल्या पुरंदरच्या तहात तेवीस किल्ले मोगलांना देण्यात आले व ते बारा किल्ले स्वराज्यात होते. त्यातील कोरीगड हा स्वराज्यात होता. कोरीगड किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार पन्नास उंच आहे. गडाला चहूबाजूने तटबंदी आहे. तटबंदीवरून चालताना एक वेगळाच अनुभव मिळतो. कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना, तोरणा, मुळशीचा जलाशय असा बराच मोठा प्रदेश या गडावरून दिसतो. कोरीगड असा सुंदर अशा पिवळ्या पिवळ्या फुलाने सजलाय आणि हा जो आपला कोरीगडसाठी पूर्ण मार्ग आहे, इथून आपण जी सगळ्यात प्रसिद्ध वाट अशी आहे तिथून फिरताना एवढं छान आणि सुबक वाटतंय, खूप छान असा अनुभव आहे मस्तपैकी. आणि चहू बाजूने फुलं.
कोरीगड गडावर गडावरती एक आपल्याला तोप निदर्शनात येते.
ते ते ना आपले लोक असे राहतात मंदिर बिंदिर, पैशाला नाही राहत तसे.
येथे आपल्याला गोराई माता हे गडमाता, इथे देवीचं मंदिर आहे. इथे विनय आणि सौरव आराम करतात. खूप छान आतमध्ये थंड वाटतंय. दुसरी तोप दिसते. का असतो आपल्याला अजून इथे एक मोठं पाण्याचं टाकं लागतंय. हे पाठीमागे माझे तुम्ही बघू शकता, हे एक पाण्याचं टाकं आहे आणि तिथे आपल्याला एक मोठं पाण्याचं टाकं मागाशी भेटलं. आणि आता आपण चाललो आहोत हर हर महादेव महाकालच्या दर्शनाला, म्हणजे गडमाथ्यावरील शिवशंकराच्या दर्शनाला. हे माझ्या पाठीमागे बघताय ते बम बम बोलेचं मंदिर. गड किल्ल्यावरती गेल्यावरती खऱ्या अर्थाने मस्त छान वाटतं. लोहगडसारखंच मंदिर वाटतंय आणि ही प्र सेम लोहगडसारखाच किल्ला वाटतोय, कारण तेवढाच मोठा आणि विस्तीर्ण आहे. किती सुंदर आणि मनमोहक विलोभनीय वाटतंय ना खऱ्या अर्थाने सह्याद्री जगायला आणि पाहायला हीच मजा असते. अक्षरशः मस्तपैकी सुंदर सुंदर फुलं, तलाव आणि जगाचा विश्वकर्ता शिवशंकर भोलेनाथाचं मंदिर. अकरा मार्च अठराशे अठरा रोजी कर्नल पाथरने या किल्ल्यावर चढाई केली. तीन दिवस लढून यश येईना. शेवटी गडाच्या दारुकोठारावर तोफेच्या गोळ्याने हल्ला केला. प्रचंड स्फोटाने गडावर आगीचे साम्राज्य पसरले. नष्ट झालेल्या दारुकोठारामुळेच या गडावरील प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली. गड किल्ला दुरुस्तीचे काम येथे खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. तुम्ही बघू शकता त्या कोपऱ्यामध्ये प्रॉपरली जी तटबंदी आहे तिचं काम केलं आणि खूप छान अशी तटबंदी ह्या गड किल्ल्यावरती दुरुस्ती केलेली आहे. आणि इथे सामान आहे. मला आश्चर्य वाटतं तो छोटा ट्रक कसा आणला असेल वरती, याचा आश्चर्य वाटतंय. ह्या किल्ल्यावरती आपल्याला दोन शिवशंकराची मंदिरे भेटतात. एक त्या साईडला मगाशी दर्शन घेतलं ते आपण, आणि एक ह्या साईडला थोडं कमीत कमी पंधरा मिनिटावरती लांब आहे आणि पूर्ण रुंद फिरण्यासारखं असं खूप आहे कोरीगडला. आणि इथेही मस्तपैकी छान अशा तोफा आहेत आणि मस्तपैकी शिवशंकराचं दर्शन घेऊया आपण.
तुम्ही जर नवे ट्रॅकर्स असाल तर खूप छान आणि खूप सोपा आणि लवकर होणारा ट्रॅक म्हणजे कोरीगड. जायला आम्हाला अर्धा किंवा अर्धा तास किंवा चाळीस मिनटं लागली आणि उतरलो आम्ही वीस मिनटामध्ये खालती उतरतो आहे. एवढा छोटा किल्ला आहे आणि खूप सोपा आहे, प्रमाणाच्या बाहेर सोपा आहे. तर तुम्ही नवखे ट्रॅकर असाल तर नक्की ह्या किल्ल्याला भेट द्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज दिसतील. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सह्याद्री भटका. धन्यवाद. दुपारी दोनची गाडी पकडण्यासाठी आम्ही किल्ल्यावरती खूप घाई केली आणि आम्ही लगेच निघालो. पण गाडीचा काही टाईमटेबल नसतो इथे, किती वाजता येते. तर तुम्ही न घाबरता गडावरती वेळ काढा. खूप अशा प्रमाणात इको किंवा इतर प्रायव्हेट गाड्या तुम्हाला लोणावळा स्टेशनपर्यंत सोडतात. खूप जण मला विचारतात तेवढा फिरतोस तर परवडतं कसं? तर खऱ्या अर्थाने दोनशे किंवा अडीचशे रुपयामध्ये आम्ही फिरतो. तसा कोरीगड फक्त तिकीटसह इतर खर्चासकट आमचा दोनशे साठ रुपये झाला आहे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलो तर पिणाऱ्या मित्रांपेक्षा फिरणारे मित्र भेटलेत आयुष्यात मला, म्हणून खूप देवाचे आभार. खूप छान विनय, प्रवीण किंवा इतर मित्र परिवार आहे, तो आम्ही खूप स्वस्तात फिरतो.